मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्याची ओळख ही राज्यभर दुष्काळी म्हणून असली तरी अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून नव्याने माण तालुका ओळखला जाऊ लागला आहे. असं असलं तरी गाडीच्या दोन चाकापैकी राजकीय नेते मंडळींचं एक चाक आहे तर दुसरं अधिकाऱ्यांचं चाक आहे. दोन्ही चाके जर बरोबरीने धावली तर तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांनी पुढे जा पण मागे वळून पाहायला विसरू नका, अशा प्रकारचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी दुग्ध विकास मंत्री आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष संस्थापक महादेव जानकर यांनी केले आहे. वरकुटे मलवडी या माण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोरील मैदानावर डॉक्टर नितीन वाघमोडे यांच्या संकल्पनेसह पंचक्रोशीतील समस्त नागरिकांनी आयोजित केलेल्या MPSCच्या स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या वरकुटे मलवडी पंचक्रोशीतील सुपुत्रांचा सत्कार समारंभात ते बोलत होते. याप्रसंगी आमदार जयकुमार गोरे, प्रभाकर देशमुख, डॉक्टर नितीन वाघमोडे, अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य सरचिटणीस अभयसिंह जगताप, वनाधिकारी नितीन आटपाडकर, बाळासाहेब आटपाडकर यांच्यासह सत्कार मूर्ती उपजिल्हाधिकारी हनुमंत बनगर, DYSP Harshraj Mane, उपजिल्हाधिकारी सोनल सूर्यवंशी, सहाय्यक अभियंता सुषमा मंडले, BDO Rohan Taware, तलाठी माहेश्वरी आटपाडकर, इंडियन आर्मीचे रोहित बनगर, विनोद गाढवे, सरपंच विलास खरात, विक्रम शिंगाडे, इंदुबाई जेडगे, शालन बनसोडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. आमदार जयकुमार गोरे, प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अभयसिंह जगताप यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे, सूत्रसंचालन शिवाजी शिंगाडे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.